मानपाडा ब्रह्मांड रस्त्यावर सेवा रस्त्याचं काम सुरू असल्यानं पोलिसांनी या चौकात अचानक दुभाजक बसवले आहेत, ज्यामुळे पावसाळा सुरू असताना प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सर्व्हिस रोड प्रवासासाठी बंद असल्यानं वाहनचालक चुकीच्या दिशेनं प्रवास करतायत, त्यामुळे अपघात होण्याचा धोका वाढलाय. नागरिकांनी पोलिसांना दुभाजक हटवण्याची मागणी केली आहे. शहरातील घोडबंदर रोडवरील कापूरबावडीपासून गायमुखपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला नऊ नऊ मीटर सर्व्हिस रोडचा वापर फक्त दुकानदार आणि काही खासगी गाड्या तसंच टेम्पो, ट्रक, ऑटोरिक्षा पार्किंगसाठी केला जात होता. त्यामुळे स्थानिक वाहनचालक मुख्य रस्त्याचाच वापर करत होते. सध्या पालिकेनं सर्व्हिस रोड मोकळे करण्याचं काम सुरू केलंय. मेट्रोचं काम सुरू असल्यानं कापूरबावडीपासून गायमुखपर्यंतच्या भागात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. खासगी वाहनांसह फायर ब्रिगेडच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स त्यात अडकतात, ज्यामुळे आपत्कालीन स्थितीत जीव गमावण्याची शक्यता आहे. ब्रह्मांड, आझादनगर, कोलशेत परिसरात जाणाऱ्या वाहनांना मर्सिडीज शोरूमसमोर दुभाजक पूर्णतः बंद केल्यामुळे सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम होतोय. मेट्रो आणि गटाराच्या खोदकामामुळे अर्धा सर्व्हिस रोड बंद आहे, ज्यामुळे अर्धाच रस्ता वापरता येतोय. सेंट झेवियर्स इंग्लिश हायस्कूलसह पाच सहा शाळांच्या स्कूल बसेस सर्व्हिस रोडवरून जात असल्यानं विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मुख्य रस्त्यावरील दुभाजक पूर्वीप्रमाणे सुरू केल्यास सर्व्हिस रोडवरील ट्रॅफिक जाम कमी होईल, अशी मागणी शाळा चालकांनी वाहतूक पोलिसांकडे केली आहे.